टनक ढिन्ना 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 टनक ढिन्ना ढिन्ना एका म्हातारीला सुन आणा सुन आणा बाजारात लसूण आणा ढिन्ना ढिन्ना टिनक ढिन्ना ढिन्ना एका म्हातारीला सुन आणा रे सुन आणा.
आता हे काय नवीन खूळ लावलंस बाळा तू?
हे कुळ नवीन आहे का मम्मी? जुनच कुळ हे माझं. मला मला पाहिजे बायको, तुला पाहिजे सून.
काय पाहिजे तुला?
मला पाहिजे बायको, तुला पाहिजे लस लसूण नाही सून. ढिनक ढिन्ना ढिन्ना लसूण आणा सून आणा.
आता ते काय बाजारात खेळ बस असणारा खेळ नाही का तुला घेऊन यायला? सून म्हणजे
हे बघा, तुम्ही जर माझं लग्न केलं नाही ना तर मी जीव देईल बरं का, जीव. हे हे जी तो जो पाण्याचा जार आहे का त्याच्यावर उडी मारेल मी. ढिन्ना ढिन्ना टनक ढिन्ना.
हा ना? बरे बाबा, काय पाप केलं होतं हे असं माझ्या नशिबात पडलंय. हा काय करावं आता? तुला बायको तरी आणायची कुठून? हा हा हम्म
चुकी तुझी नाहीये, पाप तू नाही केलं. आता जाऊ दे. ते नका ढिन्ना ढिन्ना नको पुढचं बोलायला बोलायला.
नाही बोल ना, बोल ना बाळा, बोल. लय हुशार बाळ आहे माझा. हा तुला बायको कोण देणार आहे?
फुल कुठे गेलं?
एक तर तू शिक्षण नाही झालं, शिकणार तरी कसा, येडाच तू. पण मी तरी कसं तोंडाने माझ्या पोराचं हे करू? पण आता काय करणार बाळा? अरे तुला कोण देणार आहे?
मी वेडा आहे? मी काय वेडा नाहीये, लोक मला वेडा समजतात.
अरे माझ तोंड नाही, तू वेडा कुठे, तू शहाणा आहेस माझं बाळ.
या आदरणीय फादर,
काय चाललंय मग कामा धंद्याचं काय?
लग्न करायचंय त्याला,
काम धंदा नाही आता मी झोपणार आहे टाकून चादर. Thank you आदरणीय फादर.
अरे काय का
लग्न करायचंय त्याला.
लग्न करायचंय मला.
श्यामशाला झालं का पौर्णिमेला रे?
<coughs> तुम्हालाच माहिती आहे का आता?
हम्म?
तुम्हालाच माहित नाही पोरग कधी झालंय.
तुम्ही काय पण प्रश्न विचारता.
मग आता काय ला काय हे असलं कार्टून आपल्या नशिबात.
नाही नाही नक्की तुमचाच आहे का मी, म्हणजे दोघांचा.
हे बरं तुला कळत रे?
अरे हम्म?
हा
काय ला काय कुठून
येडा म्हणो का शहाणा म्हणो हेच कळत नाही.
अरे मग कधी झालं? अमावस्येला झालंय, पौर्णिमेला झालंय का षष्टीला झालंय का अष्टमीला झालंय हे बी माहित नाही म्हाताऱ्याला, आपल्या पप्पाला.
हम्म तू ना पौर्णिमाच्या मधीच झालास बघ ना, पौर्णिमा लागली होती ना संपली होती मधीच.
काय ला काय याकडे बघितलं कसं हिरो सारखं, पण बुद्धीलाच कुठं कमी पडलंय देव याला जन्माला घालताना तेव्हा कसं हालतंय. हम्म
हिच पण तसंच आहे ना, दिसायला आई देखणी आहे एकदम अशी, अं, पतिव्रत आहे, पण स्वयंपाक करताच येत नाही.
हा हम्म हम्म झालं तू. हम्म
हिनं पोळ्या केल्या ना तर त्या तुमच्यासारख्या दिसतात.
हम्म
बघितलं का? हा
दिना ढिन्ना ढिन्ना टनाका ढिन्ना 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 बघतोय कसा हा नाना नानी पण बघती.
पार खालून वरून हालत यायला काही तसं कामाला नाही हालत.
होय, मला काय म्हणायचंय मम्मी, अं, तू पप्पाला बघायला गेलती का पप्पा तुम्ही हिला बघायला गेलते? नेमकं कोणी कोणाला
देवा,
काय सांगावं आता याला का कामा धंद्याचं साक विचार काहीतरी.
पसंत केलंय?
तुला काय करायचंय? पप्पा मला बघायला ते का मी पप्पाला बघायला ते? आम्ही दोघं एकमेकांना बघायला नव्हतं गेलं.
तुमच्या लग्नात बुंदी वाढली, मी बुंदी, माझा फोटो आहे बुंदी वाढतानाचा.
अरे काय माणूस आहे का हे?
हा हा वाढलीस बाळा, बघितलंस ना तू?
हम्म?
हा वाढली वाढली.
अरे हे काय कोणाचं हे?
हम्म
अरे अरे तुमच्याच लग्नातल्या पाण्याच्या बाटलीचं झाकण दिसतंय.
काय करावं याच?
शी.
हम्म बरं जपून ठेवलंस तू.
बुंदी वाढायला होतास ना.
काय काय तुझ्या डोक्यात नेमकं गणित काय का असंच जगायचं?
माझ्या डोक्यात कधी गणित असतात का? मराठीची साधी तीन ओळींची कविता मला पाठवते म्हणजे कस काय रे, याला कुठे नाही.
बरोबर झालं यार, मग लग्न नाही करायचं, लेकरू हुशार आहे मग.
अ चपलीनं हाणीन मी स्वतःला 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 स्वतःला.
हा अरे बावळटा,
माझं लग्न करायचं नाही म्हणतात, लग्न करायचंय मला.
अरे लग्न करायसाठी थोडीशी अक्कल असावं लागते. हे असं वाटा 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 असं काही बोलल्याने ना पोरगी देत नाही.
मग यांचं कसं काय झालं?
अरे तुझ्यासारखा बावळट होतो का मी?
तुला हा?
हम्म माझं कसं काय झालं?
असं बोलतो तू?
आता दिसण्यावरून वागण्यावरून तर वाटतंय तसं.
त्याला चांगलं वागावं
देवा,
नाही नाही, तुला आहे ना फसवलंय का ह्यांनी.
लागत.
उगा माझी आई साधी बोळी म्हणून राहिली, ही होती म्हणून राहिली, नाही तर काच सोडून गेली असती तुम्हाला.
अरे बाळा जरा शांत बस ना तू. असं तू शांत बसला ना की मग आम्ही तुला बायको बघतो.
असं वाटतं तुम्हाला दोघाला पण आहे ना कुठतरी नेऊन सोडलं पाहिजे लांब. मी मी आणि मार काय पोरगण तुम्ही का पारडा किंवा परिणाम व्हायची बारी आली.
आता माझं काय आला बरं बाई?
एक काम करा, ऐका ऐका.
मग
अहो हे काय मी एकटीने जन्माला घातलंय का?
मग लाड भावला नाही हो,
तुम्ही माझ्यावर कसं काय येता बरं?
आ होय.
लहानपणापासून लाड लाडलं लाडलं सोनं बबड आणि असलं बबड झालं तयार.
ओ पप्पा, ढिन्ना ढिन्ना नाना
अय संजय, काय आवाज चालू आहे तुमचा?
काय आमचं राजे फाट
तनका ढिन्ना ढिन्ना, ऐका नाना, सुन आणा माझ्या आईला आणा, सुन
ये इकडे नाना जरा ऐका त्याचं.
ऐका नाना सुना ना
आणा, ऐका नाना.
इथं थांबा नाना जरा, त्याचं काय म्हणतोय ऐका तू.
बायको
तुम्ही पण गाणं म्हणा, आईला सुन आणा, तनका ढिन्ना ढिन्ना.
सून आणा म्हणतो आता नाना. तुम्ही सांगा अहो, ह्याला कोण सून द्या बायको देणार आहे? आम्हाला कोण सून देणार आहे? हा
जाय तस दिसायला चांगलं आहे ते, तसं काय प्रॉब्लेम
हाय
दिसायला असं या.
त्यात फक्त येडे चाळे बंद झाले पाहिजे त्याचे.
पण आता त्याला एक पोरगी बघितली होती, म्हणलं एक पोरग आहे तिला बारकं तर नको म्हणतोय.
काय बाण्यावाने हातवारे करते, बंद करते.
आणायची किती तिला एक पोरग आहे बारकं, ती बी सांभाळशील तू.
काय
दुसरं काय एक पोरगा पोरग आहे बारीक तिला, ते आणायची सून करून.
मला चांगली चांगली मुलगी पाहिजे मला.
अरे तुला खेळाय पोरग होईन ना
मी काय गार्डन मधलं बाळ वाटलं का लहान लेकराची खेळायला?
मग.
मला बायको चांगली पाहिजे मला.
हा ऐका आता याला कुठून चांगली बायको आणायची? इथं चांगल्या चांगल्यांना बायका भेटणार नाही, याला कोण बायको द्यायला लागली
आपल्याला बुद्धी नावाची चीजच नाही.
आता जशी ह्यांना भेटली तशी मला नाही का भेटणार?
अरे बापाला कशी काय भेटत, तुला कशी भेटेल?
कशी काय सांग बघा ना तुम्ही, तुझ्यासारखी अशी येडे चाळे करतो का मी?
बापाचा काय रोल आहे का? तू खुर्चून उठ बरं पाहिजे, उठून उभा राहा.
बसू द्या की राव नाना.
उठून उभा राहा. तुला बायको बघायची ना? हम्म?
नाना तो
अरे उठ की जरा शहाण्या माणसाचं ऐकत जा ना.
बरं ऐक ना, याला एक पोरगी आहे आपल्याकडे,
हो
आहे?
नाना कोण आहे
लगेच येतोय आहे की?
सांगा की राव.
मा काय मुका घेतो काय आता येडे?
नाही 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 तुमचा नाही, मी तुमचा कशाला मोका घेईल?
मग
मी तर माझ्या बायकोचा.
इकडं कुठं मग
बरं कोण पोरगी पोरगी कोण आहे सांगा ना.
पोरगी आहे
अरे थांब की, वळ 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 वळ
का रे, नीट उभा राहा.
याला एक पोरगी आहे, याच्यावर याच्यावर जरा बळसार आहे.
वळ काय काय.
हा का
हा
जमन का?
मग जमते
पोर सोर होते ना तिला म्हणजे नाही ते ही येडन ती येडन आमच्या डोक्याला अजून
त्याला काय प्रॉब्लेम नाही. नाही
तुम्हाला कसं झालं तसं मला होईल, काळजी करू नका तुम्ही, आमचं आम्ही बघू.
एवढा हुशार आहे ते, बघितलं?
काय
त्या पोराला ना.
अहो यांच्या लागलात मीच बुंदी वाटायला होतो, यांना सांगा समजून.
सांगायचे आता ते आमच्याच नशिबात कसं पाहिलंय ही.
बरं झाला ये ये बाळा ये बाळा तीन झालं तेव्हा डॉक्टर नव्हता तू होता काय?
आयला हा
नाही नाही, तेव्हा
नव्हता ना?
कंपाऊंडर असेल, कम कंपाऊंडर असेल बहुतेक.
नव्हतो, त्याच्या आधी होतो.
ऐकलं का? अहो काय करावं नाना, माझं तर पार ना डोकं हँग होतंय बघा.
हाय एक पोरगी आहे, काळजी नको करू, आपण जाऊ बघायला.
कोण आहे?
चल, चांगली दिसायला.
दि- दिसायला कशी आहे? सुंदर आहे ना?
हा चल, मी
टिनक डिन्ना
कसं बघ किती
पोरगी दाखवून
डिन्ना डिन्ना डिन्ना.
हालत आहे, किती हालत आहे, किती हालत आहे.
अरे नाना, ओ नाना,
अय, फाशी लागल इथं, फाशी लागल इकडं.
इकडे नाना.
तिकडे आहेत होय.
चल, पोरगी दाखवून आणतो तुला. चल चल, तू माझ्या संग, तुला काय करायचं?
कुठे?
परत घरी जाणून सोडा, नाही तर
येऊ का?
हा
तिकडच राहायचं.
तिने का डिन्ना डिन्ना येणार
ए पण ऐक ना,
अरे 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 अरे, जा ना
येणार,
नाना.
आता कवर.
खर्च करायला लागेल बरं का.
मुलगी बघायला जाणार, तुला सून मी आणणार, मग तू तिच्यासाठी पोळ्या लाटणार, मी नाचणार आणि हे रडणार, तुम्ही रडा.
हा ना, आण. बरं मी लाटते बाबा, तू नाच.
अरे तीच वेळ येणार आहे आमच्या.
ना ना चला चला ना चला ना ढिन्ना ढिन्ना चला ना चला ना ढिन्ना ढिन्ना चला ना चला ना ढिन्ना ढिन्ना चला ना.
असली येडी पदरात पडल्यावर काय?
येईल मग, मलाच मार खायचं.
अहो आपण कुणाचं काय वाईट केलं होतं असं?
चला ना चला ना. अरे काय चाललेला काही कसलं पोरगण काय आता काय माझ्या डोक्या माझ्या डोक्यावर परिणाम झाला बाई पोरग असं काय ते रात्रंदिवशीच पुढं.
अहो तुम्ही काय, तुम्ही त्याच्यासारखं करायला लागले, चला ना चला ना. मग काय मी सगळ्यांचं टेन्शन घ्यायचं का?
आज माझ्या आणि उद्या तुझ्या डोक्यावर परिणाम. चला.
बरे, आपलं सगळं चांगलं झालंय, पण त्या पोरीचं काय?
हा आता काय आधी करून दिले ते काय कमी आहे का? आता ती लग्न करून झालं आणि आता ते मला तर डोकं चालन झालं, परत आपल्याच घरात पडली का नाही?
अरे पण कवर सांभाळायचं तिला आता?
आता मी तरी काय करावं बाई? आणि आता कोणाच्या गळ्यात बांधायची मग तिला?
तू तरी कवर लक्ष देणार आहे तिच्या?
मी तरी काय करू? अहो बाकीचं तर सगळं जाऊ द्या, बाहेरचे लोक काय म्हणतात ते ना ते ऐकून ऐकूनच जीव द्यायची बाळी आली मला.
एक काम करतो, माझ्या जोडीदार एक, त्याला सांगतो.
हम्म. का तो काय करणार? तो डॉक्टर आहे का?
डॉक्टर नाही बाबा.
मग
अरे एखादं पोरग बघून घे, देऊ लग्न लावून. कुठं तुझे टेन्शन तुझ्या तरी डोक्याला ठेवी ती.
म्हणजे हा डोक्याला टेन्शन म्हणजे आधीच झाले.
तो का आलीच भाऊ का ग बाई?
पप्पा मला ना कुरकुरेचा पुडा पाहिजे.
कुरकुऱ्याचा पुडा मी गावात गेलो ना तुला आणीन बाई.
हा मम्मी जेवायला दे ना.
हा
कुरकुरे खा ना पप्पाने आणल्यावर.
हम्म, पप्पा
तिला जेवाय नाही दिले तो?
हो एवढी राक्षस आहे ही, खाऊन खाऊन म्हैस होईन माहितीये का? आणि स्वतः कुरकुरे खाते ते जेवायला आहे का ते बाकीच्या शेजारच्या पोरांना वाटती.
पप्पा
जेवले नाही बाई?
नाही.
बाळा पप्पा तुला कुरकुरे घेऊन येते ना आणि केक पण आणतील हाय का नाही? तू आता खेळायला जा.
पप्पा मोठा बिस्किट पुडा पण
हा मोठा आणीन, मोठा बिस्किट पुडा बी आणीन तुला,
अं, आणि ती लॉलीपॉप.
ती बी आणायचं. बरं तुला सगळं आणीन.
आणि तिच्या लेकराला काय घालत?
अरे पण हिला बी खाऊ दे, लेकरू खाईन.
अहो ही लेकरू का ते लेकरू तेच कळत नाही झाले माझं. तुम्ही लाडवून ठेवले ना त्याच्या परिणामी ते
अरे बापाला दोन्ही बी सारखेच आहेत. तिचं बारकं लेकरू बी हे बी माझंच लेकरू आहे ना.
दोन्ही बी सारखेच आहे.
अरे तिथे राम राम.
राम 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 नाना.
तुला काय करणार बाबा, मी नवरा बायको
हो, बसलो होतो नाना.
निवांत निवांत नाही, अख्ख्या आयुष्याचे
आता काय
काय दुसरी बायको केली तू आणि काय बुवा, हे पहिल्या बायकोची पोरगी सांभाळतोय आता ती काय राडीची हो तुमची तर काय कळत नाही मग.
निवांत झाले आता आमचे.
काय नाना, आता डोकं आउट झालंय माझं.
इकडे थांब जरा.
बरं जाऊन ते डोकं तुझ्या डोक्याचा खोराक बंद करायसाठी आलो मी इथं. मग मी काय म्हणतो ऐक ना, अं, लग्न करायचं पोरीचं?
क- बोला ना.
होय वहिनी.
अहो तो असं काय बघतोय?
ए तिकडे कुठे बघा तू बा येणार ना.
तू खाली घे हात, बघू दे त्याला कुंकड काय बघतोय.
शांत खाली बस, खाली खाली. बरं मी काय म्हणतो, लग्न करायचं पोरीचं?
हम्म. अहो आधीच झालंय ते, काही कमी आहे का?
हा दोन मिनिटं ऐका ना तुम्ही, पोरग आहे आणि तुम्हाला सांगतो घरी इतकं मारणं मातीचं विचारूच नका. बरं एकाला दोघं सारखेच येते
म्हणजे
नाना याला काय थर कापे का?
नाही, थरकाप बिरकाप नाही, जशी ही आहे ना अंग तसंच ही बी.
हा
अहो ते नाचतोय का पण?
नाचत म्हणजे डान्स. मी काय सांगतो, घरी उतारलंय नाही काम केलं तरी जमन. परिस्थिती अशी आहे का दोघ जण
बाबा बिस्किट पुडा माझ्या भूक लागली.
तो काय का.
अगं बाई मी गावात नाही गेलो अजून, आणतो तुला.
आणि मग मी काय म्हणतो वहिनी, वहिनी तुम्ही ऐका येडच, तुम्ही ऐका येडच. एकाला दोघं.
अहो जाऊ द्या ना, या आपल्या मागची बॅग तरी जाईल. अहो मी कवर सांभाळू हे.
अरे मग तू सांग ना नानाला की बुवा करायचंय.
हा तुम्ही हिच्यासाठी माझं लग्न केलं, माझ्या संग लग्न केले का?
बरं बरं एक मिनिट ठीक आहे इकडे आहे बरं तुम्ही बघा बरं, बघा पुरी पटते बघ, पोरगी पटते बघ, बघून घ्या एकदा.
बघ बाबा बघ.
हे हट नाही करायचं पुरी.
बाळा ते चांगलं आहे का नाही बघ, बाळ आहे का नाही ते बाळ आहे.
बाळा बाळा ते नवरा आहे तुझा.
मी तुझा नवरा टनक ढिन्ना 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 माझं लगीन मला टनक ढिन्ना ढिन्ना
नाही
जाऊ द्या, सारख्याला वारके भेटत ते मरू द्या, काय करू आता.
ढिन्ना ढिन्ना.
होऊन द्या ना, काय तुम्ही डोक्याला
बरं ना करू नाना.
बाळा तुला आवडलं दिन्ना दिन्ना?
नाही
आपण दोघं गाणं म्हणून ना टनक ढिन्ना ढिन्ना.
नाही.
तुला आहे ना मी कुरकुरे आणून देईल.
नाही, मला नाही आवडले, मला हे आवडले.
ए ए अरे
अगं ते ऑलरेडी म्हातारं झालंय,
नाना तसं नाही पुरी, आता तुम्हाला
शीन आहे अरे डोक्याला काय
ते म्हातारं नाना आहे ते.
माहिती नाही का सगळं? तुम्ही इकडे कुठे बिचाकली बारा.
अरे येडा आहे काय तू, डोक्याला शीन नाही तशी. मी काय म्हणतो ऐक ना, तुला एक कुरकुरा देईन, बिस्किट देईन, मग काय अडचण आहे तुला?
कुरकुरे बिस्किट चॉकलेट
हा मोठा.
हा आहे का, झाली काय बोल.
बाई तुला लॉलीपॉप.
मोठा ए मोठा नाही, कुरकुरेच्या आखा ट्रकच बर का, आखा ट्रक.
हा आमच्या पोरीला आहे ना सगळ्या गोष्टी मोठ्याच लागतात.
हा माणूस बी मोठा आहे ना.
हा त्याच्या घरी ना एवढे पैसे एवढे पैसे रोज कुरकुरे देईन तुला.
ना ना ह्यो पैलवान होता काय?
हा
पैलवान होता मग पोऱ्या.
बर पोरगी पटली का?
हा आवडली मला.
कोणची?
ही
हे
हा
ही पण चांगली आहे, ही चालेल मला.
ए अरे ते सासू भाऊ डोक्यात लागले का तुम्ही? हे एक ती एक पोरगी डोक्यात मला म्हणती लागली, हे काय सीन आहे? हे बाबा हे अरे तू थांबते.
हे बाबा ना ना मला इथं उभं राहू द्या, थांबा.
अरे
नाही ह्यो गोळ व्हायच्या मागं आलाय बाबा नसताना. हे बाबा तू अशी हो.
अरे गोळ नाही होत, तू इकडे.
हे काय आहे तुझ्याकडे?
हे.
हे काय वाघाची दात आहेत का?
हो विचार करा बर का.
टनक ढिन्ना ढिन्ना वाघाची दात बघा, वाघ कसा डरकाळी
अरे थांब तू, दोन्ही सारख्याला वारकीच ती.
अहो सारख्याला वारखे
ए बरं
फोडतोय बघा.
पण ते सासूच्या डोळा ठेवतोय.
मला एक माहिती जाऊ द्या. ए ए बंद कर, तुला टाकीन एखादा.
ए हे भाऊ पोरगी इथे सासू ही.
सासू तिकडे म्हणा नमस्कार सासू.
तुमची का?
तुमची नाही आहो त्याची बाय, तो सासरा यो.
अरे माझी बायको आहे बाबा ही, तिचा नवरा, माझी पोरगी,
आणि तुम्ही कोण? आणि मग ही कोण? मग हिचे तुम्ही कोण?
वडील.
हा
तुला पप्पा कळत का?
हा हो.
पप्पा.
एक सांभाळता सांभाळता नाकी नऊ आले ते, आता हे दुसरं पण सांभाळावं लागणार आपल्याला.
अहो नाही, त्याच्या घरी लय भरपूर आहे तुम्हाला सांगतो.
अहो काय भरपूर आहे, हे काय आहे?
अहो त्याचे आई बाप इथे सगळ्या गोष्टी इथे सांभाळायला.
ते तरी छान आहेत ना.
काय?
अहो ती एक नंबर माणसं आहे.
ही
बापाला नोकरी आहे, बापाला ऐंशी हजार पगार आहे.
हा तिचा तो त्याचा.
ही बसून खाल्ले तरी सारायची नाही.
मला नक्की सांगा ना कोण कोणाचा.
ऐक मी सांगतो, ही तिची मम्मी, मी तिचा पप्पा.
मम्मी पप्पा.
म्हणजे तुम्ही दोघं भाऊ बहीण. टणक डिन्ना डिन्ना गाणं म्हणा.
ए ना ना, अहो काय आहे धंदा यो?
अरे काय आता नानाच्या आता जाऊन दे पुढलं नाही म्हणत त्याच्या आईला नाही.
मला येतं पुढचं म्हणू का?
नको ग बस.
नात्यातलं कळत आहे त्याला असं.
अरे मा पुत नाही त्यो.
मला पुढचं मला म्हणू द्या ना. नाना त्याच्या गाणं म्हणा डिन्ना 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 डिन्ना
नाना गाणं म्हणा.
गाणं म्हणा.
हा मग तो आता कांटाळा तर तोंड टाकला होता त्याच्या.
गाणं म्हणा म्हणतोय होय. म्हणा.
बरं मी काय म्हणतो ऐक दोन मिनिट
काहीतरी म्हणा.
याला लाख ना ना अ लपू नका ठेवू, लाखव्याचा प्रकार आहे का?
तू जरा शांत बसतो का आता? बस बंद कर आता. नाही नाही लख
नाही ना.
कसं आहे
बिखवा काय नाना.
नाही नाही, हा लकवा नाही,
नाना, मला फक्त
हा
हा चकवा आहे.
एकच म्हणायचंय, हे पोरग जर असंच उड्या मारत राहिलं लग्नात लोकांनी काय म्हणतील आम्हाला?
अहो नाही तुम्हाला ए थांबे.
ए मम्मी, मला भूक लागली, भूक लागली.
मला पण भूक लागली.
बाय बाय थांब, जेवाय देईन मग मी गप.
अरे तुला कुरकुरे देतो ना, तुला कुरकुरे देतो.
शांत हो
हा
हा बघा ऐका बघा तुम्ही म्हणले ना ग- चांगलं नाही पोरग, त्याला कसं कळत बायको आहे म्हणून.
बायको, शांत हो.
हा काळजी घे ना आपल्या पोरीची.
मग
हा घेईन
लय काळजी घेईन हो मी तिची. लय लय ऊन
आताच घेऊन गेला तरी चालेल.
घेऊन जाऊ
नाही मग आताच न्यायची.
मग आताच
लगेच.
अहो जाऊ द्या ना, कशाला उगाच बॅत.
तिच्या आई बापाला सांगितलंय मी लग्न लावून आणतो म्हणून.
पण तुम्हाला हे माहिती ना, पोरीला एक बाळक पोरग पण आहे.
नाही नाही ती- ती देऊ- देऊच नका, ती मी करतो शेत.
ती राम काय आपल्याला टाइम खेळाय होईल.
तुम्ही काय डोक्याला येतं ना.
हा आपल्याला टाइमपास खेळायला होईल, तुम्ही काय कमी टाइमपास करता का?
अरे बाय घ्या.
बसा.
ए अरे मी काय म्हणतो गप्प बसा ना तुम्ही, ते पुढला वि- पुढला विषय
हो
अरे पण तुला
काय
आम्ही आम्ही सांभाळू त्याला,
बी काय जोडीदार आहे का इथं कोणी?
कोणला?
त्या बाळाला. तुम्ही परत प्रयत्न करा, आम्ही बाळाला सांभाळू.
हे भाऊ मुलगी आहे बाबा ही. आम्ही परत प्रयत्न करा म्हणजे अजून दोन्ही का असंच बाळ आहे खेळत आहे.
ए ते- ते बाळ कुठे आहे तिचं? बरं आण बरं, आणा बरं.
वा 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 वा, म्हणजे आई आणि लेक
ओ वहिनी वहिनी बाळ बाळासहित घेऊन जातो.
ए बरं एक काम कर तू, की बा बाळ आण जा, आण बरं.
आणा तुम्ही बाळ, बाळ घेऊन ये जा, जा पटकन बाळासहित घेऊन ये. त्याचं काय असन का का खेळायला बिळायला सगळं आणा, दुधाची बाटली पिटली सगळं काय असेल नसेल तेवढं.
तुला मी आवडलो ना? तोंडाने बोल ना, आवडलो ना? तोंडाने बोल ना नीट, आवडलो ना? अरे डिन्ना डिन्ना मी आवडलो ना?
हा बस गप ना
अरे नाना चिडला ना.
ए ना ना दहा पराव पुतणे आहे ना.
गप ना. नाही काय हो हा. घे त्याला, त्याला घे, त्याला दे, याच्याकडे दे, याच्याकडे दे, याच्याकडे दे दे दे.
एवढं गोड पोर आहे बघितलं का? द्या पप्पाकडे जा, पप्पाकडं पप्पाकडं
ते छान छान बाळ आहे ना.
हा
दे बाळा, तू पण खायचं आणि त्याला पण द्यायचं बरं.
डिन्ना डिन्ना आपण दोघं रोज गाणं म्हणू. हा? आपण रोज आपण रोज गाणं म्हणू.
थांबा लेकीकडे राहू दे ना आमच्या.
त्याला का डिन्ना डिन्ना तू नाच डिन्ना डिन्ना गाणं म्हण गाणं.
आणि आता तुम्ही तुम्ही निवांत राहा. ए चला आता आपलं, चला आपल्या घरी.
बरं ना ना सगळं सविस्तर ठीक आहे.
काळजी नको करू तुम्ही आहे.
ते
होय तुम्ही रडणार नाहीत का?
अरे बरं झालं बाबा त्याला भेटत नव्हतं.
ते विदाईला रडतात ते.
अरे तू चल ना पुढं,
डिन्ना डिन्ना गाणं म्हण.
जा बाई जा.
चल कुरकुर कुरकुर. हा देतो देतो देतो. अरे बाई देतो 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 देतो.
ना ना ए बाय ए बाय ऐक ना ऐक ना ऐक, मोठा कुरकुरा घेते ना ती तुला वाटणी, मोठा मोठा घ्या.
अरे तो पोरग चालवलं तरी हा मोठा.
जा.
बेड्या बेडीची बारात प्रवेश घरात मी नाचणार दारात डिन्ना डिन्ना.
चल.
हे.
पप्पा पप्पा तुम्ही बी चला ना.
ए!
अगं बाय मला कुठं नेती तुझा नाना आहे नाना नाना
नाही चला, नाही नाही चला.
अरे मी हाय, चल
मोठा कुरकुरा घ्या.
चल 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 घरात घ्या यांना, चला.
हो हे जरा लक्षण जरा विचित्र दिसत ते. हा पोरगी आपली त्या नानांवर डोळा ठेवते आणि ते तुमचा जावई होणार आता ते झालेला तो माझ्यावर डोळा ठेवतोय.
अरे
उद्या काही कमी जास्त झालं मग
अरे त्याला काय कळतंय, दोन्ही आपली सारखीच येत.
काय कळत नाही. असलेच लय चाबरे असतात.
आता ते काय झालं, पोरीपेक्षा तू चांगली दिसत होती ना,
हे आहे, खरं काय
तुला एवढं बी कळत नाही का?
हं, तुमचं आपलं काहीतरीच.
हाय का, खरं बोलायला गेलं की लगेच तुला काही वाटत.
पण बरं झाला ती व्यात गेली ते, म्हणजे तसं म्हणावं नाही पण अहो लय वैताग दिला होता. रोज कुरकुरीचा पुडा आणायचा म्हणजे काय सोपं आहे का?
अय तू काळजी नको करू, मी जातो घेऊन तिला आता आणि त्यांच्या हवाली करतो.
त्यांना कोणी देत नव्हतं. घरी पोहोच करा व्यवस्थित, सगळं सविस्तर करा.
नाही नाही पण तुम्ही हा ही नंतर बायको केली नाही का तो पहिले येडीची पैदाशी येडीच झाली काय?
अहो नाना काय राव तुम्ही बी, मग आता काय करणार, त्याच्यामुळे शानी सुरुती केली तर तिथं गोळ व्हायचा माग आला.
चाललं बस.
त्याला कोण ती पोरग बी काय म्हणलं, तिला राग आला ना बोललेला.
काय काय
ते म्हणला ती ही म्हणती
अहो शहाणा माणूस असता तर बोलला असता का असं? येड आहे ते.
तिला तीच समजित होतो नाना.
म्हणूनच आमची शानी पोरगी दिली त्याला.
हा ना बरे, मला येड्यात काढायचे काम.
आता सांभाळा तुम्ही, तुमची इच्छा होती ना,
हा
बरं झालं काय नाना, पोरगीपेक्षा हीच भारी दिसायला लागली ना.
सांभाळा आता.
बरं आता जाऊ का मी?
आज जा तुम्ही.
चल.
बरं चल आपलं आता जाऊ दे ती गे-
अहो ते लग्न झाले हे माहितीये, पण उद्या जर ते पलटले तर आपल्याला सगळं रितसर लिहून घ्यावं लागेल त्यांच्याकडून. चला कागदपत्र तयार करू.
चल.
अय, संजू अरे बाहेर ये ना बाबा आता हे.
हा बोला की.
ए संजू बाहेर आपले, ए पप्पा बाहेर या, पप्पा बाहेर या.
ए अरे ये बापाला बी बिघडायला. अरे मी काय म्हणतो ऐक,
होय काय
लगीन पोरा सकट.
अरे लगीन करूनच आणले कुठं लाता
भाई ना ना,
पोरासकट
पोरा सकट.
आणि हे काय बोनस आहे काय?
अरे बोनस म्हणजे ए बोनस म्हणजे तर मिळतच नाही.
अरे हो,
येडे का तुम्ही
एकाव एक.
हे बघ तुझा नातू.
काय आला डोक्याला तर. हा घ्या घ्या घ्या. अहो सोन्यासारखं पोरग आहे हो, तुम्ही याचा विचार केला का?
ना तो
हा आणि
तू इकडे ये का?
हा
ऐक ना, हा
काय करते?
अरे काय चाललं
आता एक मिनिट ऐका. नाही नाही सगळं झालंय, विषय येत नाही. तुम्हाला काय अडचण, तुम्ही डोक्यात घेऊच नका काही.
काय आता पोरा सकट आलं म्हणलं काय?
मला तुझ्या पोराचं लग्न होईन का बावळा असं आहे?
तुम्ही आला ना वारस सिस्टी तिला
अरे ना तुझं जाऊन दे मरू दे उद्याचे. नाही नाही मला काय माझी वारस जाऊ दे मरू दे, पण याचं लग्न होईन का उद्या?
कशाचं लग्न होतंय कसं
मग ती बी येडी ही बी येड आहे.
बाई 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 बाई, म्हणजे एकाने पहिलं माझं डोकं खाल्लं, तर आता दोन दोन नाही ना.
अरे हे नाही आता नाही डोकं खायचे, आता आता विषय नको घेऊ, आता त्यांच्या धुंदीत गप राहतील.
शी शी काल येड, ती आज येडी, उद्या तू येडी,
फक्त हिला आहे ना
परवा तुम्ही याडे
परवा मी येडा.
बर का. ए
तुम्ही येडे.
अरे हो ना, ए
अय अय मी काय म्हणतो, याला हिला कुरकुरे सवय, सकाळ संध्याकाळ दोन दोन कुरकुरे द्यावं लागते, मग इलाजच नाही, त्याशिवाय लग्नात नव्हतं.
काय
आणू आम्ही कुरकुरे आणू, चिप्स आणू.
म्हणजे काय आम्हाला आता खोली बांधून ठेवावी लागते कुरकुऱ्याची.
नाही नाही ती तुम्ही आणि याला हिला कुरकुरे लागत आहेत तुम्हाला सांग, एक एक पुढे त्या सकाळ संध्याकाळचं नाही लागत आहेत.
त्याला पोंगा लागतो झोपेतून उठल्यावर पोत पोतच आणावं लागेल
जमलं
आणि अजून एक आणि पोर सरू
एक.
ना ना कुरकुरा भूक लागली.
आहे का तुम्ही?
बरं बाई, तुला कुरकुरे देतो.
पप्पा जा आता आत्ता कुरकुरे आणा, माझ्या बायकोला खायचाय करकरा टरटरा.
बघ बाबा तुझा तुझं काय बाप म्हणाव.
राम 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 राम.
बरं मी काय म्हणतो,
तुला काय अडायचं रे पिंट्या?
बरं झालं पोरग तरी ऐते नाही तर मला नाही.
नाही नाही बघ तू, अरे हे दोन याला दोन तीन होत असते.
हा होत काय सांगू आता येडं
अहो येड्यात लय बळ असतं भाऊ. तू तुला आता काय सांगावं, ते विषय सोडून दे तुम्ही आता. तुम्ही याला गृह प्रवेश करा. ए जा
मम्मी
हम्म,
कुरकुरा देते ना आतमध्ये जा.
कशी सून
चांगली आहे ना.
आवडली का तुला?
कुरकुरा आधी कुरकुरा.
हा बाई तुला कुरकुरा आणतो.
हा आधी कुरकुराचे.
अगं तुला कुरकुरीच खायचीत ना, आणते थांब जरा. ते सगळं ऐकतेत माझं, माझ्या ऐकण्याच्या बाहेरचे नाहीत ते.
हम्म
अगं अगं मी त्यांच्या लग्नात बुंदी वाटायला होतो.
हा
हम्म. तू पण होती का बाई तुझ्या आईच्या लग्नामध्ये?
आता काय यायलाच नाही आपण ती वाटून.
नाही, मी जिलेबी वाटत होते.
तू जिलेबी वाटत होती, तू बुंदी वाट, म्हणजे झालं कल्याणच.
नशीब आपलं लग्न झालेलं त्याला मान्य.
बरं मी जाऊ का?
मग आता काय करता?
ना ना धन्यवाद म्हणा त्यांना.
दारात
पाया पडा पाया पाया
त्यांना
दारात नाही गर्दी व्हायच्या अगोदर घरात
पडा पाया.
का?
चला.
पाया पडावं लागतंय मोठ्यांच्या.
आता मोठ्या माणसांच्या पाया पडावं लागतं. पडा. कुरकुरे भेटतात लय मोठे कुरकुरे, कुरकुरे भेटतात.
अरे अरे हो हो हो
पड.
हे मोड, अरे तंगडे मोडून ये माऊ.
हो माग चटी भेटन चटी भेटन.
कुरकुरे पाहिजे ना.
हा
हा नाना कुरकुरे आणा
कुरकुरे, हा कुरकुरा.
हा मी कुरकुरे आणतो.
नाना.
पैसे
नाही नाही,
हा कुरकुरे आणतो ना मी.
हं, पैसे
हा, तू कुठे जाणार आहे आणायला?
हं, कुरकुरा आता पाहिजे आता.
हा कुरकुरे आणतो, जा तू जा. अरे लगेच आणतो.
अरे हा दुकानात जायला पाहिजे ना.
अरे अरे तिला सांभाळ, तिला कुरकुर आण. अरे
अरे रडू नको.
अगं अगं शांत हो, शांत
घरात घे, माणसं गोळा होते.
आता हे बाळ सांभाळायचं का हे बाळ सांभाळायचं?
हो, शांत हो. ना ना धन्यवाद बरं का तुम्ही माझं लग्न केलं.
हिला ये, अरे हे कुठून बे दे रे संजय, मुख्य घ्यायला लागले हिच्या आईची हिच्यावर नाही गाताळे झालं. हे हे मी जातो भाऊ तिकडे, जाळ होते तो. हे इथं.
आता एक होत दोन झाले.
ना ना दाढी करत जरा दोन ते तेवढे एवढे शिकतेस.
चला चला त्या घरात, तिथं घर आहे आपलं.
चल बाई कुरकुरे द्यायचेत ना तुला.
वहिनी होत असत.
इकडे आपल्याला घर आहे, चला घरात.
चला चला चला
अरे हो हो हो
अगं हो लागल मला.
चला चला चला.
आता आपला फेकी ती उद्या आपल्याला नाही फेकलं म्हणजे बाहेर.
माझी बायको थोडी सायको.
हा हा चल चल बाळा चल.
ओय.
हा चला.
सॉरी सॉरी सॉरी. आताच भांडणं म्हटलं पुढं कसं व्हायचं? आई पण येडी, बाबा पण येडी.
हम्म.